त्यांना कुठे घेऊन झाला आता?
घरी.
जेवण करून पटकन घेऊन येतो. नाही जेवलं म्हणजे हे फ्री.
मग पोपटी काय खातील मग?
खाते पोपटी.
हो हो, नवीन मटका, नवीन स्पेशल पोपटीसाठी. वाचतंय वाचतंय.
मायरा दिदी आहे, मायरा दिदी कुठे आहे?
कुठे गेलता? कुठे बिट्टे गोळा करायला? हा?
कुठे कुठे?
हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण ज्यासाठी माणगावला आलेलो आहे ती वेळ आलेली आहे पोपटीची. आता मटका बिटका घेऊन आलेलो आहे आणि आता थोड्या वेळातच चिकन बिकन येईल तर दाखवेलच तुम्हाला. पूर्ण पोपटीचा ब्लॉग असणार आहे हा.
लाकडं गोळा केलेली आहेत.
लाकडा सारी गोळा इकडे तिकडे सारी हाणलेली आहेत.
आणि आता 5-10 1-2 तासानंतर खूप मजा
आपल्याला आपल्याला होळी नाही पेटवायची, पोपटी पेटवायची. माय गॉड, होळी पेटूनच जाऊ. हो हो, नवीन मटका, नवीन स्पेशल पोपटीसाठी.
वाजते.
वाचतंय वाचतंय.
2 किलोमीटर गेलो, 2 किलोमीटर आलो, 4 किलोमीटर. आणि या रात्रीची गाडी चालवायची.
नाही
ते अरे पण मगाशी यांना सांगितलं झोपून नका, मला ठेवलं झोपून.
आता अख्खा मिस्टर म्हणजे दमून आलेले.
अरे, किती वाजतील?
ते घरातलं बाहेर काय खात नाही.
त्यांना कुठे घेऊन झाला आता?
घरी.
जेवण करून पटकन घेऊन येतो. नाही जेवलं म्हणजे हे फ्री.
मग पोपटी काय खातील मग?
खाते पोपटी.
हे याला पोपटी खात नाही. हिला फक्त 7 अप किंवा स्प्राईट लागतो आहे ना.
काय बोल बा.
स्प्राईट आहे.
हे ते माझे. Bye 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 bye.
ते पण घाबरले तुला.
अगं जाशील गाडीच्या खाली. बाय.
संपा. तर आपण येऊ परत. जेवण तू जेव पटकन.
Bye bye bye.
ते जेवायचे नंतर नाही तुला तू काय पण खायला घाल, पण नंतर जेवण करणार तू.
कोंबडी आणली का?
घे आणली, चल मग. अगं उचलून घे पटकन.
कोंबडीने अंडे पण दिले.
पडले.
दोन एक असं केलं.
हा.
आलं.
हा, ही बघ, ही बघ आहे.
हो हो हो.
परत गाडी काढणार नाही मी.
चिकन मसाला, चिकन मसाला.
चला, एक कौल फ्रायसाठी आणि एक पोपटीसाठी ना.
हा, हे पोपटीसाठी.
आता याला मस्त मीठ मसाला लावून मॅग्नेट करत ठेवायचं त्याला.
आणि एक मॅग्नेट.
कौल फ्राय. कौल साफ केले का?
नाही, ते धुवायला आता काय सगळं आता.
कुठे आहे? आम्हाला द्या.
पोरांना धुवायला जा मग, मागे घेऊन या, पुढे ठेवले ते.
कौल.
आणि हे काय?
हे चिकन ग्रेव्ही.
Chicken gravy.
मायरा दिदी आहे, मायरा कुठे आहे?
कुठे गेलता?
काय का
पुट्टे बिट्टे आणायला? हा.
आई घेऊन गेला यांना तेच होते मगाशी दरवाजा उघडा.
हम्म?
पुट्टे नको जाऊ, पुट्ट्याने हे होईल. म्हणून कपड्याने पेट पटकन घे.
तेल बिल आणायला सांगा.
ते काय करते? तेल आणि चिमटा घेऊन ये.
चला, आता आता जस्ट आता कौल फ्रायची तयारी चालू आहे. पोपटी काय अजून भरली नाही. पोपटी मला थोड्या वेळात भरायला घेतील.
शेंगा शेंगा दे, पहिले शेंगा दे.
काय बाय.
मी घातला मला उकून आहे बरोबर वस्तू द्या. मीठ आणि इकडं ओवा इथं आहेत समजा.
चला, बांबोडीचा पाला बिला सगळा आलाय. व्हेज पण लावायचे?
हा.
व्हेज पण लावणार आहे का?
व्हेज नाही, व्हेज नाही, एकच.
एकच ना.
मात्याला
नको आता शेंगा उकडल्या काय एकासाठी कुठे नाटकं करायची?
सगळ्यांचा विचार करायचा.
अहो, आमच्या बऱ्याच झाल्या पोपट्या. आता परवा हे राकेश आले तर झाले नाही.
हा.
आता तुमचा शनिवार आहे म्हणून, तुमचा रविवार असता तर टेन्शनच गेला असता.
शेंगा जाम बारीक भेटल्या.
शेंगा म्हणजे त्यासाठी मी खास जाऊ तुम्हाला तिकडे ठेवलं, उन्हात गेलो, तुम्ही तिकडे चान्स मारलात, आम्ही उपाशी.
हा.
अशी करायची नाही काय झालं माहितीये काय, हेच जर वस्तू नाही भेटली तर आपण काहीच करू शकत नाही ना.
मग तेच ना.
आणि आज शेंगा झाल्या कमी हो. प्रॉब्लेम असा आलाय, शेंगाचं प्रमाण कमी यंदा आहे, भरपूर शेंगा नाही. शेवटी गोरेगावला भेटल्या असत्या, पण गोरेगावला पण तेवढे परत 10-20 किलोमीटर जायचं. मग ती एकाकडे होत्या 150 रुपये किलो, 150 ते 140 पटवल्या. काय करशील आता, कुठं तो 5 रुपये कमी करायला तयार नाही, रोज 120 असतो.
हा.
ओ मामा, अंडीचं काय करायचं?
ते आणा आणला सगळं आणा, इकडं आणून द्या मला.
बटाटे उतरवून आले का काय?
ना अंडी सगळी, ओ अंडी सगळी घ्यायची.
हो ते असू द्या, ते देऊन ठेवायचं.
काढून ठेवते.
याला मीठ मसाला भरलात काय?
सगळं भरलं. बीट आणू का बीट?
भरलाय ना बीट आण.
जड मीठ.
तू बस, मी डोकं देते.
तू हे कुठे टाकतो म्हणतो तू कांदे आणि हे?
आता त्याच्यामध्येच ठेवा.
तू बस, मी डोकं देते. ए, तू बस, तू बस, मी डोकं देते.
घ्यायचं की?
नाही, दोन्ही दोघात भाजलं तर दोघात. हा मोठा घे, मोठा आण.
मोठाच घेऊया.
मोठा आण. दोघात हं? नाही ते काय.
मम्मी, मम्मी, ए मम्मी, ए आत्तीला सांग ना. लागेल ना तुला?
चल, तो मडका आण बघू.
हा दोघात तिथे लावले की कामाला.
हं? असे.
गोल गोल डोकं. मला गोल गोल
हा झालाय ना?
तो झाला. त्यात तो रिकामा काय ठेवला आहे? जर काय उरला ना त्यात टाकू थोडा. म्हणजे दोन मडक्यात शक्यतो भागला पाहिजे असं बघायचं.
अरे यार, शी. ए दादा, थांबव याला.
चला, ऑइल टाकलेलं, आता चिकन कौल फ्राय.
इथे नाही हे झालं बरोबर.
ताई, चिमटा वगैरे काय घेतलाय का?
घेतलं घेतलं. एक वीट हे नाही ना, धाव दिसत.
तिकडे जास्त झालं.
अय, दीदी आहे. दीदी.
चिकन टाका पहिलं.
त्याला हे करायचं.
टाक चिकन. मीठ टाक.
आणि ते गोल गोल असतं ना, ते बाहेर काढायचं. बाहेर काढल्यानंतर ते पॅनला ना त्याला साफ करायचा.
दोन मडकं
हा, आणि ते खाली ते असं बटन आहे ना.
आता काय कर माहिती? त्याच्यात शेंगा कालव, शेंगा कालव, त्याच्यात शेंगा कालव.
बघा, तिला लागलं तरी पण ती करते.
अरे तुझं कर ना, मी लवकर येते, तू बस ना.
होय का? शेंगा इथं बाजारातच आहे बाबा, काय सांगतो ना, सकाळी शेंगात नाही, डोकं फिरायची बाजू आली. बोल पाहुणे आली आणि शेंगा नाही भेटलं, मग गोरेगाव जायला लागलं मला. मग गोरेगाव जाता जाता हे केलं.
लागलं ना.
ते सगळं टाकलं.
बुबू बुबा बुबू, मला इथं इथं मला एक गेम खेळायचंय. एक एक गेम नाही खेळली.
कसं टाकलं बरोबर.
ए दादा इथे.
दे मला दे. अरे ह्या तोडल्यात नाही.
चला. मामाची गोण आली.
अरे गोण आली पण ह्या तोडल्यात नाही तुम्ही. ह्याच्या कुठं आहे?
अरे काय तोडलेले आहेत ना, टाकले किती?
कुठं तिकडे कशाला लांब
हे याच्या याच्या खाली तोडलेले आहेत बघा, ठीक आहे, तिकडे ते लेफ्ट साईडला ठेवलेत बघा, ते बघा.
हो द्या ते हे ते चिमटा द्या.
एक मिनिट. लेफ्ट
करपवाला.
चप्पल घालू दे.
म्हणून ते चेंज करतो ना सारखं सारखं.
ही ह्या पीस करा.
तो केला, चेंज केला त्याच्या.
मामा मानगाववाली.
ती कलेजी ना हे झाली असेल, ती लगेच शिजते. ती पलटी करा.
हम्म?
फुटल फुटल फुटल.
त्या ह्या साईडला करा ना जरा. ते पीस या साईडला करा तेलामध्ये.
या असल्या जित्र्या पहिला दे हो, या असल्या जित्र्या म्हणून सांगितलं कोयता दे माझ्याकडे ते
यहाँ पे पोपटी. मामा टाकू का?
आले.
चला ते हे काढा, नाळे झेडके काढा, नाळे झेडके काढा.
ते आमची मावशीबाई चहा घेऊन आली. <laughs> इथं पोपटी खावाचा टाइम झाला, तुम्ही चहा घेऊन फिरता हो.
नवऱ्याला चहा पाहिजे. हा, नवऱ्याला चहा पाहिजे. काय झालं? थांब मध्ये थोड्या थोड्या पण मला हात दे.
अहं. पलटी बिलटी मारायची काय?
आधी नाही, नंतर पाहिजे.
Taste review.
तर भांडी यायचे ना जरा.
तेव्हा तिकडे काढलेले.
हा, कारण का 10 वेळा पाणी
मोठी लाकडं टाक, मोठी टाक.
मला कलेजी खायची म्हणून मी आपली हो बघ.
नाही
मामाचे माचोच फिक्स होणार आहे आज.
झालं नाही अजून.
सगळं होईल
ए आणि ना सिल्वर पेपरच्या
माची आणि कागद आहे.
चला, मटके झाकले, आता आग लावा.
आग लावायचं काम करा चला.
ते एकदा बघायला इथे.
पेपर पेपर कुठे आहे? चहा आईला. हा?
दोन्ही मिक्स.
मिक्स.
दोनदा वेळ डिलीट केला मी.
घ्या. ए, पेपर.
ए, हात लाव, हात लाव, हे हात लाव, होळी पेटव.
पेपर लाव इकडून तिकडून.
हात लाव दादा, असं काय तुझा पण हात लागू दे. हे दादा सत्कार नाही केला आपण. हे दादा सत्कार करायला विसरलो आपण.
माझ्यामुळे तुम्हाला मायक्रो बघायला भेटली.
हा?
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
हा?
आमच्या पप्पा
वरती लाईन आहे, जळणार नाही ना?
हो, लाईन आहे वरती. अरे, किचन मध्ये गेला की राईट साईडला मांडणी आहे ना, त्या मांडणीवरती प्लेट आहे बघ.
हे बाई, सात जन्माची उपाशी वाटते मला आज.
नाही नाही नाही.
बेबे, कप घेतो. चालू नाही घरा.
काय आहे?
पूर्ण हे
टायमिंग बघा, टायमिंग बघा.
लपडा नको आपल्याला.
पोपटी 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 कौल फ्राय.
हे दाखव काय आहे ते सांग.
हे कौल झाला का नाही?
रिव्ह्यू द्या, रिव्ह्यू द्या खायचं.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. हा हा हा.
मीठ पाहिजे का? मीठ झालंय बरोबर बघा.
बघ बघ.
बरोबर आहे, नको असं खरं मला आवडत
हम्म.
ते सगळं ठेवून पहिलं फोटो काढा ना.
अरे, 10-10 प्लेट एका प्लेटीत.
तिथे आमची पोपटी बघा रेडी होत आली. पोपटी and kaul fry in one frame, full on enjoy.
टाका टाका, तो नाही झालाय. ज्वाल जास्त नाही पाहिजे हो. ज्वाल कमी असेल ना तर हळूहळू शिजणार ते.
सचिन, सचिन.
लघवीला गेलं.
अरे, मला जास्त नुसता गरम.
हो, करपवू नका.
करपवलात का?
मला सगळं काळा काळा वाटतंय.
हो. आणि तो अजूनही गरम आहे.
हे बघा किती पॉवरफुल आहे तो.
मामा, 10 वाजले.
10:20 ला काढायचे.
9:40 झाले.
आता 20 म्हणजे नाही.
हा.
प्लेट देऊन.
भरपूर झालं, काय काळजी नको. परवा राखेच्या टायमाला आम्ही करपवली, जास्त लावलं.
पप्पा इकडे जाय नाहीये.
इकडे नाही जा, इकडे लावायला लागेल.
आणि हा नवीन मडका आहे.
खाल्लंस की नाही तू?
ए, नवीन मडका आहे, तो करपणार लगेच. वहिनी, मला हा पीस
जोपर्यंत वरून येऊ.
मला हा पीस हा जरा चांगला.
इकडे मामा खाली, दादा, तू इकडच्या खाली घे, या साईडला घेतो वरचा मडका.
मला हा पीस.
आला पाहिजे.
मग तुमचं नाव मोठंच आहे, मानगाववाले मामा.
एकदा केला होता.
काम हो गया, अभी पैसा दो.
पैसा दो, पैसा कुठे मिळेल? रुपये, रुपये बोला. हो, रुपये बोला.
हातातच घे बाई, गरम.
देख ना पैसा, देख ना पैसा दे. तुला नाही जमत हे. सगळ्यांची कामं आहेत हे. तुम्ही म्युन्सिपालिटी लोक पैसे घालायची कामं करता.
काम हो गया, पैसा दो.
पूरा काम नहीं करते, आधे काम करते, फिर से बोलाना चाहिए हमको.
मग कसं सांगते, ही घाण साफ करेल टाक तर ते पण नाही.
पैसा मत दो फिर.
पैसा, पैसा कसा?
आधा काम किया, पैसा मत दो.
आता अजून 20 मिनिटं बाकी आहेत.
अरे घाण साफ.
संपत आला तरी पोट भरत नाही हा.
बाईचा नंबर स्विच ऑफ आहे, वहिनी फोन उचलत नाही.
पेशंट असेल.
उनको बोलो काम किया सब.
आग लाव, आग लाव, त्याला सांगितलं, त्याला काय तर माहिती नाही.
चला, एक मटका काढला बाहेर, दुसरा आता काढतायत. लावा जोर, भोगी ताकद आहे. काय भोगी ताकद लावताय.
मग घ्या तर, चला पुढे घ्या ना.
मामा, इथे हातावर दिसतोय ते.
मग आग कोण लावली? आपण लावली ना.
भाजणारच ना ते.
थोडा पुढे होते.
ते काढायला लागलं, वाफ गेली तर मामा हे होईल.
अरे ते काय काय, बाबा बाजूला, बाबा जरा बाजूला.
अरे पहिले परत बिरत आणला नाही. हा, उलट करून ठेवा ना, तो वाफ नाही येईल तर हे होणार.
काय रे होत?
काळी होणार. उलटी ठेवा, उलटा.
अरे नाही होत का?
मामा, 100% काळी होणार.
नक्की.
अरे हवा त्याचं कशी काढणार ना? उलटा करून ठेवा.
असं असं.
Video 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 ओरडा ओरडा.
ब्लॉग ब्लॉग
बोलतात.
दादा
घाबरे मडके.
मडकी फुटी.
नवीन आणले बाबाने आजच.
वहिनीवर पाय देऊन जाणार.
तुमची मजा आता ब्लॉग मध्ये उद्या बघा.
हे बघ, शूटिंग करताय तुमची. हे बघ.
मायरा, मायरा, तुझी लग्नाला खूप आठवण आली.
तांदूळ उडवायला.
हो. मायराची आठवण आली लग्नाला. तांदूळ उडवायला.
दाद्या.
दादा काय एक नंबर क्लिप लावतो मस्त. ए.
दादा, आवाज आवाज आवाज.
नाही, हे तुम्हाला खत बनायला लागतं ना. मग पेपर
आपण फेकायचं काय?
दादा, कशी होती पोपटी? पगार भेटला की नाही?
हा, पाय भेटला, उद्या भेटला नाही. अजून एक दिवस बाकी आहे.
किती मोठी झाली बाब्बा, किती मोठी झाली.
हो, पोपटी कशी वाटली?
छान झाली एकदम. बीट आणि बटाटे एक नंबर, चिकन पण एक नंबर.
तुम्हाला तेच आवड, दुसरं काय? कुठला भूत्या?
तू कुठे चालली? तू कुठे चालली?
बाय गुंजिका.
हे आम्ही रिंगा रिंगा खेळतो.
आंघोळीला आंघोळीला काय आहे का नाही?
नाही नाही, ऐकलं नाही तिने. Bye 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 Kunjika.
Kunjika. ही बघ कुठे लपले. मायरा डॉन आहे.
इकडं असं आहे, इकडं असं आहे.
ए, ही बघ, ही पण आली.
आता तुझा चालत होता.
जा बोलते निनी मध्ये जा, मी मस्त झोपे.
अरे तिला शाळेत सोडतो ना तशी येते. शाळेत सोडतो तशी. मम्मा चालली, चल लवकर, मम्मा चालली, चल, मम्मा चालली. Mamma sorry.
Bye उद्या भेटू छावा पिक्चर बघायला.
bye Myra.
मायरा मायरा.
नाही, त्याला बाय कर.
Bye bye. दगडा. Bye bye.
अरे आपण ती
बाय.
Bye bye.
चलो, गुड नाईट. कॉल आलाय.
बाईक काढा.
Bye bye.
Pregnancy.
बोला, बाय बोला जोरात.
बाय मायरा.
एकदा हसून जा. एकदा बाय.
एकदा हस, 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 हस. I love you, I love you, I love you.
Two two two
I love you, I love you.
चलो विजिट.
घ्या पुढे खाली काय विचार.
आईस्क्रीम खा रहे.
अहो घ्या खा.
आहेत एक्स्ट्रा. अच्छा.
यांना मग सर्दी झाली ना.
काय सांगू राणी मला गाव सुटेना, कसं सांगू राणी मला गाव सुटेना. बंद करा मंदी माझं माव नाग रंग, त्यांच्या कपडामंदी दुनिया झाली कशी तंग. जो तो हाय राणी आपल्या धुंदीमध्ये दंग, माणसांनी माणसांचे सोडले का रंग. म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटेना, काय सांगू राणी मला गाव सुटेना, काय सांगू राणी मला गाव सुटेना, कसं सांगू राणी मला गाव सुटेना.